मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार काम करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट संस्थापक अध्यक्षांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व आत्मनिर्भर बनवण्यासाठी कार्य करणार, संस्थापक अध्यक्ष गजानन इंगळे यांचे प्रतिपादन. रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार, मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रात कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष गजानन इंगळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 3 मे 2024 रोजी सावली अनाथ आश्रम येथील मुलामुलींना शालेय साहित्याचे वाटप तसेच पेन व पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना संस्थापक अध्यक्ष गजानन इंगळे म्हणाले की, भारत सरकारची योजना महिलांसाठी ब्युटी पार्लर, विणकाम, टेलरिंग या कामाचा मोफत 20 दिवस प्रशिक्षण देऊन त्यांना 15,000 रुपये निधी मिळवून देण्यात सहकार्य करण्यासाठी मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट जोमाने काम करीत असून लवकरच महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर महिलांना आत्मनिर्भर बनवून देणार आहोत. शिवांजली लॉन, भूषण नगर येथे मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे महाराष्ट्र सचिव, समिती अध्यक्ष तसेच डिजिटल मीडिया प्रभारी म्हणून काम करणारे प्रकाश तांबडे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला उपस्थित पदाधिकारी महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, महाराष्ट्र महिला सचिव सुजाताई गोरे, अहमदनगर जिल्हा महिला अध्यक्ष अश्विनीताई झरेकर, अहमदनगर जिल्हा सचिव भीमाजी रुद्राक्ष, महाराष्ट्र कार्य अध्यक्ष राजेंद्र गिरी, महिला सचिव शीतल ढवळे, सहसचिव अश्विनी तरटे, अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष शीतल गवारे, महामंत्री रेखा साके, महाराष्ट्र कार्य अध्यक्ष विद्या तन्वर, मानव सुरक्षा सेवा ट्रस्टमधील सर्व सहकाऱ्यांसह अशोक कुटे उपस्थित होते.